आज पांडुरंगाच्या एका मोठ्या भक्ताची एक गोष्ट सांगतो. ते म्हणजे न्हावी समाजाचे संत सेना महाराज. तर सेना महाराज हे विठ्ठलाचे भक्त होते व ते न्हावी होते. त्यामुळे लोकांची हजामत, दाढी, केस कापणे, मालिश करणे हे त्यांचे दैनंदिन काम. त्यांची प्रसिद्धी पाहून स्वतः घरी कामाला ठेवण्यासाठी बादशहाने त्यांना बोलवले. बादशाची हजामत करायची होती तेव्हा सेना महाराज विठ्ठलाच्या भक्तीत रंगले होते. तेव्हा बादशाची माणसे त्यांच्या घरी गेली व सेना महाराज कुठे आहेत, त्यांना ताबडतोब बोलवले असे सांगितले. तेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितले की ते घरी नाही आहेत. मग बादशाह चिडला, त्याने त्यांना पकडायला सांगितले. तेव्हा आपल्या भक्ताला वाचवण्यासाठी प्रत्यक्ष भगवान पांडुरंगाने सेना महाराजांचे रूप घेऊन बादशाहची हजामत केली. बादशाहची हजामत केली, बादशाला समजले देखील नाही की हे सेना महाराज नाही. सेना महाराजांना पांडुरंगाने वाचवलं. तर भक्तासाठी पांडुरंगाने देखील बादशाहची हजामत केली. जय पांडुरंग.